गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरवे नमः. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरतृगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माया. आज्ञे विणा काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्या वीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन ध्यानादितीर्थ स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरतृगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माया. आज्ञे विणा काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्या वीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरतृगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माया. आज्ञे विणा काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्या वीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
साथियों, एल I C लाया है नया प्रोटेक्शन प्लस। पांच साल पी पी टी सिर्फ पांच हजार और पंद्रह साल पी पी टी सिर्फ तीन हजार महीने में। Hundred percent mortality charges refund और सिक्स स्मार्ट फंड, निफ्टी फिफ्टी व निफ्टी हंड्रेड आधारित हाई ग्रोथ ऑप्शन। पहले पांच साल zero admin charges, flexibility, four free switches और डिसकंटिन्यूड फंड में गारंटीड रिटर्न्स।
आज है शाखा का प्रोटेक्शन प्लस डे। देखते हैं आज पहली पॉलिसी कौन करेगा। आज सभी को मिलेगा खास सम्मान।
अभिकर्ता साथियों, प्रोटेक्शन प्लस के साथ करें आज का धमाका। Secure growth, confident future.
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज एल I सीच्या प्रोटेक्शन प्लस प्लॅनची, नवीन प्लॅनची मराठीतून मी माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. प्लॅन टेबल नंबर आठशे शहाऐंशी आठशे सत्याऐंशी. L I C protection plus ही एक नवीन नॉन पार्टिसिपेटिंग युनिट लिंक्ड स्वरूपाची योजना आहे, जी जीवन विमा संरक्षण, लाईफ कव्हर आणि गुंतवणुकीची संधी एकत्र आणते, ज्यामुळे तुम्हाला बचत आणि आर्थिक सुरक्षितता मिळते. यात तुम्ही प्रीमियम आणि इच्छित फंडाची निवड करू शकता आणि यातून मार्केट लिंक्ड सेव्हिंगचा फायदा मिळू शकतो, जी अलीकडे सुरू झालेल्या विमा कवच सारख्या योजनांपैकी एक आहे. प्रोटेक्शन प्लॅन प्लस प्लॅनची वैशिष्ट्य मुख्य वैशिष्ट्ये. एक, युनिट लिंक्ड. तुमचे पैसे निवडलेल्या फंडात गुंतवले जातात, ज्यामुळे तुम्हाला बाजारातील चढ उतारानुसार परतावा मिळतो. दोन, जीवन विमा अधिक बचत. ही योजना विम्यासोबत गुंतवणुकीचाही फायदा देते, ज्यामुळे तुमची आर्थिक उद्दिष्टे पूर्ण होण्यास मदत होते.
तीन, लवचिक प्रीमियम. तुम्ही भरू इच्छित असलेल्या प्रीमियमवर आधारित बेसिक सम ॲश्युअर्ड ठरतो, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या सोयीनुसार योजना निवडता येते. चार, बाजारातील गुंतवणुकीचा फायदा. यात मार्केट लिंक्ड सेव्हिंग्सची सुविधा असल्याने दीर्घकाळ चांगला परतावा मिळण्याची शक्यता असते. फायदे. एक, आर्थिक सुरक्षा. आकस्मिक मृत्यू झाल्यास कुटुंबाला आर्थिक मदत, आर्थिक सुरक्षा मिळते. दोन, गुंतवणुकीची संधी. तुमच्या पैशाची वाढ होते आणि आर्थिक उद्दिष्टे पूर्ण होतात. तीन, लवचिकता. तुम्ही तुमच्या गरजेनुसार प्रीमियम आणि फंडाची निवड करू शकता. चार, नवीन उत्पादन. एल आय सीने नुकताच डिसेंबर दोन हजार पंचवीस तीन डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये एल आय सी पॉलिसीने प्रोटेक्शन प्लस प्लॅन लॉन्च केलेला विमा कवच सोबत ही योजना बाजारात आणली आहे. थोडक्यात, ही एक अशी पॉलिसी जी तुम्हाला तुमच्या कुटुंबासाठी आर्थिक सुरक्षा देते आणि त्याच वेळी तुमच्या गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळवून देते, ज्यामुळे तुम्ही तुमच्या आर्थिक उद्दिष्टांपर्यंत पोहोचू शकता. सारांश, जर तुम्हाला अशी पॉलिसी हवी असेल जी फक्त संरक्षणच नाही तर बचत आणि गुंतवणुकीचा पर्याय देईल, तर L I C protection plus एक चांगला पर्याय आहे, जिथे तुम्ही तुमच्या प्रीमियमनुसार आणि फंडाच्या निवडीनुसार तुमच्या आर्थिक भविष्यासाठी नियोजन करू शकता. अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही आदर्श एल आय सी ॲडवायझरला संपर्क करू शकता. नमस्कार सर, मॅडम, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. मी एल आय सी ॲडवायझर म्हणून काम करत आहे. जर आपली कोणाची L I C protection plus plan policy काढायची इच्छा असेल तर तुम्ही आजच एल आय सी ॲडवायझरला संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे eight double zero double seven five four one eight two. मी मराठीतून परत सांगतो, आठ शून्य शून्य सात सात पाच चार एक आठ दोन. हर पल आपके साथ, तो फिक्र की छोड़ो बात, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी.